नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात एक हलका कमी दाब तयार झाला असून याचा परिणाम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये याचा अंदाज घेतला आहे आणि आजही ताजी अपडेट बघणार आहोत. आपण विशाखापट्टणमच्या दरम्यान पावसाळी वातावरण बघतो आणि हे वातावरण पुढे दक्षिण भारतावर आणि महाराष्ट्रावर देखील प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. आपण पावसाचा अंदाज बघण्यापूर्वी थंडीच्या अंदाजासंदर्भात, कारण थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निर्माण होणार आहे, त्या संदर्भातला अंदाज घेऊनच आपण पावसाचा अंदाज घेणार आहोत, कारण त्यावर थंडी आणि पाऊस हा एकमेकावर अवलंबून असणाऱ्या बाबी आहेत. पावसाळी वातावरण असेल तर थंडीचं प्रमाण कमी राहतं. 12 तारखेला म्हणजे आज आपण बघतो की मध्य महाराष्ट्राच्या काही भागात थंडीची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. मात्र उद्या 13 तारखेला हे थंडीचं प्रमाण कमी होत आहे. 14 तारखेलाही हे वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. 15 तारखेलाही हे वातावरण आपल्याला कमी होताना दिसत आहे. 16 तारखेला देखील हे वातावरण कमीच आहे, परंतु सामान्य म्हणजेच 18 अंश सेल्सिअसपर्यंतची थंडी महाराष्ट्रामध्ये असणार आहे. मात्र आपण 17 तारखेपासून बघतो की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात थंडी पुन्हा वाढायला लागणार आहे. 18 तारखेला खऱ्या अर्थाने भारताच्या बऱ्याच राज्यांमध्ये थंडीची लाट सुरू होईल. ही थंडीची लाट 19 तारखेला छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, लेह लडाख, जम्मू काश्मीर या भागात अधिक वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात देखील 20 तारखेपासून थंडीचं मोठं प्रमाण असण्याचा अंदाज आहे. यामध्ये जवळपास 13 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत थंडी महाराष्ट्रात काही भागात निर्माण होऊ शकते. आणि आत्ताच्या अंदाजानुसार 21 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात साधारण 14 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत थंडी उतरण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याचा अंदाज कायम असून पावसाचा अंदाजही तयार होतोय, मात्र तो केवळ 17 तारखेपर्यंत आहे. GFS मॉडेलने 14 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण 15 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे आणि उत्तर भारतात WD देखील सक्रिय होईल. GFS मॉडेलनुसार हे वातावरण साधारण 16 तारखेपर्यंत असेल. 17 नंतर याचा प्रभाव महाराष्ट्रातला संपेल आणि थंडीचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. स्कायमेटने 14 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अंदाज पावसाचा दिलेला आहे.
15 तारखेला देखील हलक्या स्वरूपात अंदाज कायम आहे. या दरम्यान उत्तर भारतात देखील WDची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब हळूहळू आता दक्षिण भारतावर सरकू लागला असून त्याचा महाराष्ट्रावरही 2 दिवसात परिणाम होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा या काही राज्यांमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. 14 तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव हळूहळू सुरू होईल. 15 तारखेला हा प्रभाव साधारण सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यात त्याचा प्रभाव पूर्णतः वाढणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी मेघगर्जनेसह होऊ शकतो. 16 तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, ठाण्याच्या काही भागामध्ये आणि रायगडच्याही काही भागामध्ये पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे आणि या वातावरणात सारखा बदल होतोय आणि त्यामुळे प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पाऊस होईल असं नाही किंवा फार नुकसानकारक पाऊस होईल असंही नाही, परंतु पावसाची हजेरी मात्र महाराष्ट्रात लागण्याची शक्यता काही जिल्ह्यांमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्वेकडून किंवा उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रभाव आहे. शिवाय आपण जेव्हा बंगालच्या उपसागरात कमी दाब आहे असं म्हणतो तेव्हा 1008 हेक्टापास्कल तर काही ठिकाणी 1010, 1012 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रावर कमी होतोय आणि साधारणपणे 13, 14, 15, 16, 17 असं हे कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करेल, परंतु फार प्रभावी ते असेल असं आत्ता सध्या तरी वाटत नाही. सध्या आपण बंगालच्या उपसागरामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण विशाखापट्टणम ते जवळपास चेन्नईपर्यंत तयार झालेलं बघतो. साधारण हे वातावरण पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात परिणाम करण्याचा अंदाज आपण कायम ठेवलेला आहे. तर हा अंदाज कधी अगदी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजे अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे, अकोला, अमरावतीपर्यंत दाखवला जातोय. तर मुख्य मात्र याचा प्रभाव जो आहे हा एक 7-8 जिल्ह्यांवर आहे आणि त्याच ठिकाणी त्याचा परिणाम होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपण या मॉडेलचा जर सविस्तर अंदाज बघितला तर आज देखील पश्चिम महाराष्ट्राच्या आणि दक्षिण कोकणाच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. तर 13 तारखेला या ढगाळ परिस्थितीत अधिक वाढ होईल. प्रत्यक्षात पावसाचा अंदाज मात्र नाही. 14 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील काही भागात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागाचा समावेश आहे.
आणि यामध्ये सातारा, सोलापूर पश्चिम आणि सांगलीच्या काही भागात किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात 14 तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज येतोय. आता हे वातावरण या ठिकाणी नक्की बनेल हे आता आपण गेल्या 8 दिवसापासून बघतो. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपण आता इथे बघतो की बीड, अहिल्यानगर, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्याच्या काही भागात, सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये, रायगड, रत्नागिरीच्या काही भागामध्ये, अगदी गोव्यापासून सांगली, कोल्हापूरपर्यंत, लातूर, धाराशिवपर्यंत पावसाचा अंदाज 15 तारखेला दिला जातोय. त्यामुळे हाही अंदाज आपल्याला लक्षात घ्यावा लागणार आहे. 16 तारखेलाही हे वातावरण काही अंशांनी महाराष्ट्रात असण्याची शक्यता आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघताना बघितलेलं आहे की जवळपास याचा प्रभाव नाशिकपर्यंत किंवा अहिल्यानगर, बीडपर्यंत दाखवला जातोय, परंतु त्या विभागात याचा फार मोठा प्रभाव राहील असं आत्ता वाटत नाही. साधारण 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात हे वातावरण राहणार आहे आणि सारखं हे वातावरण बदलतं आहे. त्यामुळे आता या 2-4 दिवसामध्येच हे वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे असं गृहीत धरावं शेतकऱ्यांनी की आपल्या भागात हलका पाऊस होणार आहे, काही ठिकाणी मध्यम पाऊस होणार आहे. त्यामुळे तसं आपल्या शेतकऱ्यांनी नियोजन करावं. उघड्यावर पडलेला माल झाकून घ्यावा. ज्या विभागामध्ये कापूस वेचणी चालू आहे त्यांनी कापूस वेचून घ्यावा, जेणेकरून पावसात भिजलेला कापसाचा प्रतवारी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे 21 तारखेची महाराष्ट्रातील थंडीची लाट ECMWF मॉडेलने देखील मान्य केलेली आहे.